निवडणुकीच्या अनुषंगाने जळकोट शहरामध्ये नुकताच अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीचा बूथ प्रमुखांचा मेळावा संपन्न झाला आहे. या मेळाव्यासाठी राज्याचे क्रीडा मंत्री संजय बनसोडे उपस्थित होते. ते आत्ता आपल्या सोबत आहेत. भाऊ, कशा पद्धतीचा कार्यकर्त्यांमधून रिस्पॉन्स दिसून आला आणि नेमका ही निवडणुकीची सुरुवात होती का?
महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर उदगीर विधानसभा जळकोट मतदारसंघानं लातूर लोकसभेमध्ये महायुतीला लीड देण्याचं काम त्या ठिकाणी केलं आणि ते तमाम बूथवरचे सर्व प्रमुख नेते, पदाधिकारी, सर्वसामान्य जनता यांनी ती लीड त्या ठिकाणी दिलेली होती आणि म्हणून त्यांचे आभार व्यक्त करावेत, त्यांच्या पाठीवरती थाप त्या ठिकाणी मारावी याच्याकरता आज जळकोट तालुक्यातील बूथ प्रमुखांचा मेळावा त्या ठिकाणी झाला आणि अतिशय उत्कृष्ट म्हणजे खूप मोठा प्रतिसाद. खरं तर एका बूथवरती 10 कार्यकर्ते यायला पाहिजे होते, एका एका बूथवरती 20-20 कार्यकर्ते त्या ठिकाणी आले होते. तुम्ही उघड्या डोळ्याने त्या ठिकाणी पाहिलेलं आहे आणि म्हणून कार्यकर्त्याचा जोश, त्या कार्यकर्त्याचा उत्साह त्या ठिकाणचा होता आणि येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीचं नियोजनसुद्धा कशा पद्धतीने करायचं याचीसुद्धा चर्चा आजच्या बूथ रचनेच्या मेळाव्यामध्ये त्या ठिकाणी झाली. अनेक गावातले प्रमुख नेते मंडळी, बूथचे पदाधिकारी, पक्षाचे पदाधिकारी त्या ठिकाणी होते. अनेक गावातल्या समस्या, विकासाच्या कामाबद्दलची चर्चासुद्धा ह्या बूथ रचनेच्या मेळाव्यामध्ये त्या ठिकाणी झाली. आणि मला तर वाटतं की जळकोट तालुका हा सातत्यानं माझ्यावर प्रेम करणारा तालुका म्हणून त्या ठिकाणी ओळखला जातो आणि जळकोट तालुक्याला सुद्धा मी आमदार झाल्यापासून, मंत्री झाल्यापासून कोट्यावधी रुपयाचा निधी आपण त्या ठिकाणी दिलेला आहे. तुम्ही सुद्धा पत्रकार बांधव आहात आणि तुम्ही सुद्धा उघड्या डोळ्याने त्या ठिकाणी पाहिलेला आहात आणि म्हणून आजची जी बैठक मला ऊर्जा देणारी आणि एक मोठी शक्ती देणारी बैठक आहे असं मी स्वतःला समजतो. कारण कसलीही यंत्रणा न देता सकाळी 11 वाजल्यापासून ते 4 वाजल्यापासून शांत रीतीने ते कार्यकर्ते बसून त्या ठिकाणी ऐकत होते, त्याचं मत त्या ठिकाणी मांडत होते. एवढं सुगीचे दिवस असताना, पेरण्या चालू असताना सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येने माझे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहिले. मी खरं तर त्यांचे मनापासून त्यांचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो.
नुकत्याच 27 तारखेला पावसाळी अधिवेशन सुरू होते आणि आपल्या जळकोट तालुक्याचा एक रेल्वेचा प्रश्न आहे. या अधिवेशनामध्ये तुम्ही मांडून राज्य सरकारची परवानगी घेऊन देणार का?
रेल्वेच्या बाबतीमध्ये एक कृती समिती पाठीमागे झाली होती. त्या संदर्भामध्ये मार्केट कमिटीमध्ये एक बैठक झाली होती. त्या बैठकीला सुद्धा मी त्या ठिकाणी उपस्थित होतो आणि जळकोटकरांनी माझ्याकडे मागणी केली की विकासाच्या कामाबद्दल तर आता कुठलं शिल्लक राहिलं नाही, तर विकासाच्या कामाबद्दल जळकोट तालुक्यातून ती रेल्वे त्या ठिकाणी गेली पाहिजे. बोधन जळकोट लातूर रोड अशी ती रेल्वे गेली पाहिजे अशी भूमिका जळकोटकरांची होती. आणि म्हणून मी राज्याच्या मुख्यमंत्र्याला एक मंत्रिमंडळातील त्यांचा सहकारी म्हणून मी एक डिवो लेटर लिहिलं आणि त्यांनी मुख्य सचिवाला सूचना दिल्या की हे तात्काळ मंत्रिमंडळाच्या समोर हे सादर करा म्हणून त्या ठिकाणी लिहिलेलं होतं. आणि त्या पद्धतीनं मंत्रिमंडळात समोर राज्याचा 50% वाटा आणि केंद्राचा 50% वाटा असा मिळून ही जळकोटची रेल्वेचा प्रश्न आपल्याला त्या ठिकाणी सोडवायचा आहे. आणि तो सोडवण्याकरता मंत्रिमंडळामध्ये ते घेऊन आम्ही राज्याचा 50% वाटा देण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करूया. आणि नुकतंच हे पत्र दिल्यानंतर अश्विनी वैष्णव हे रेल्वे मंत्रींनी सुद्धा खाली सूचना दिलेली आहेत माझ्या पत्रावरती की तोपर्यंत त्या ठिकाणी सर्वे पूर्ण झालेला आहे, तुम्ही जे काही रेल्वे कुठून जाणार आहे त्याचं मार्किंगसुद्धा त्या ठिकाणी तुम्ही करा, अशा सूचना त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. म्हणून मार्किंग करण्याचं काम त्या ठिकाणी झालेलं आहे. येणाऱ्या अधिवेशनामध्ये नक्कीच मी राज्याचा वाटा केंद्राने जर 50% मागितला तर मी 100% राज्य शासनाच्या वतीने देण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करू.
शरद पवार गटाचे आमदार रोहितदादा पवार असं म्हणतात की सत्ताधारी पक्षामधले काही राष्ट्रवादीचे आमदार आणि मंत्री आमच्या संपर्कात आहेत, त्यामुळं मतदारसंघात एकूणच संभ्रम निर्माण झाला. काय सांगाल, तुम्ही पण एक मंत्री आहात.
मी आता तुम्ही त्या माझ्या बैठकीला उपस्थित होतात. मी माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांना, माझ्या सहकाऱ्यांना, मी माझे ते त्यांना कार्यकर्ते म्हणत नाहीत, माझे सहकारी म्हणतो मी. माझ्या सहकाऱ्यांना मी क्लिअर मेसेज दिला आहे की महायुतीच्या वतीनं आम्ही निवडणूक लढवणार आहोत, महायुतीचा उमेदवार म्हणून मी त्या ठिकाणी राहणार आहे आणि प्रचंड बहुमताने त्या माझ्या सहकार्याच्या ताकदीवरती आणि जनतेच्या आशीर्वादानं परत एकदा विधानसभेमध्ये जाण्याची तयारी माझे सहकारी त्या ठिकाणी करतायत. म्हणून कुठल्याही भूलतापेला कुणीही बळी पडू नका. आम्ही महायुती म्हणून परत एकदा महाराष्ट्र राज्यामध्ये आम्ही सर्वजण त्या ठिकाणी महायुती म्हणून विधानसभेच्या निवडणुकीला आम्ही त्या ठिकाणी जाणार आहोत.
शेवटचा एक प्रश्न, राज्याचं संबंध लक्ष ज्या प्रश्नाकडे लागले ते ओबीसीचं आरक्षण. काल रात्रीच मुख्यमंत्र्यांच्या घरी ओबीसीच्या शिष्टमंडळाची बैठक पार पडली. त्या मंत्रिमंडळामध्ये आपण पण होता, नेमकं त्या काय ठरलं त्या बैठकीमध्ये?
हे बघा, मराठा समाजाला आरक्षण 10% टिकणारं आम्ही त्या ठिकाणी दिलेलं आहे. कुठेही ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लागता आम्ही ते आरक्षण दिलेलं आहे. सगळ्या सोयऱ्याच्या बाबतीमध्ये सुद्धा अधिसूचना त्या ठिकाणी जारी झालेली होती, पण लाखो अपील त्या ठिकाणी झाले, त्या अपिलाची स्क्रुटनी त्या ठिकाणी चालू आहे आणि जे सत्य आहे, जे खरंच कुणबी आहेत त्यांना ते प्रमाणपत्र वितरित त्या ठिकाणी केलं जात आहे. म्हणून ओबीसी बांधवांना असेल, माझ्या मराठा बांधवांना असेल, असं कुठेही सुद्धा असुरक्षितेची भावना त्यांच्या मनामध्ये आणू नये. आम्ही हे महाराष्ट्र शासन सर्व जाती धर्माला घेऊन आपल्याला हा महाराष्ट्र पुढे घेऊन जायचा आहे. धन्यवाद.
भाजपाचे माजी आमदार सुधाकर भालेराव हे कुठंतरी शरद पवार गटात सामील होणार असल्याची चर्चा सुरू आहे. उद्या ते मेळावा घेतात, याकडे कसं पाहता आपण?
नाही, आता ते काय घेतायत, कुठले मेळावे घेतायत मला तर काय माहीत नाही. आजचा मेळावा हा माझ्या कार्यकर्त्यांचे त्यांना शबासकी, त्यांचे आभार व्यक्त करण्यासाठी हा मेळावा होता. परत आम्ही आता सर्कल वाईज जाऊन जे जे काही विकासाचे कामं राहिले असतील त्याचा आढावा घेण्याचं आम्ही काम त्या ठिकाणी करू.
हे होते राज्याचे क्रीडा व युवक कल्याण बंदरे मंत्री संजय बनसोडे यांनी आपल्याशी सविस्तर माहिती दिलेली आहे. Rajendra Dhulshatte, RRD news Marathi, Jalkot, Latur.